पैलवान अनिल होळकर, सोलापूर जिल्हा कुस्ती मल्ल विद्या कार्याध्यक्ष, स्वर्गीय महान मल्ल बाळा भाऊ होळकर यांचा चिरंजीव यांच्या दादा आजच्या मैदानामध्ये या मैदानमध्ये स्वागत होत आहे. कुणाल लोहार हातवरती कुणाल आणि पैलवान श्रीपती शेंडगे कुंभारी बारा नंबरच्या कुस्तीला झालाय. डॉक्टर सादिक पटेल या मैदानाला एक डॉक्टर हजर झालेले सादिक पटेल भैया यांच्या मनाला आनंद वाटून लहान भावाचं कौतुक डॉक्टर साहेबांनी केलेलं उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून मी त्यांचा मनापासून आभारी आहे डॉक्टर साहेबांचा. समाजामध्ये अनेक डॉक्टर आहेत, समाज आजारी पडावा, दवाखान्याला गर्दी व्हावी.
ए मागे जरा जरा
जांभोळी जांभोळीचा पोरगा आणि अनिल होळकर पंच राहतील आणि त्यांच्या शुभास्ते कुस्ती लागेल.
अनिल अनिल इकडे ए इकडे बघा. हा हा वस्ताद जाऊ. काय पोरीच पोरीच काय? ए सरा जरा इकडे बाजूला वस्ताद वस्ताद जरा बाजूला सर.
पावसाचे थेंब दादा वस्ताद अंगावर पडायला लागल्यात.
ए वस्ताद जरा बाजूला सर.
दादा वस्ताद पाऊस यायला लागलाय, वरनं थेंब पडायला लागल्यात.
आलदर वस्त्र निकेतन रमेश आलदर यांच्याकडून सुद्धा सात हजार रुपयाची देणगी कुस्तीसाठी आलेली आहे.
त्यांना बोला लावा, पंचाला सांगायला लावा. नंदू नंदकुमार चव्हाण वाकरे आणि निलेश खरात कंटी. चला चार हजार रुपयाची कुस्ती येते. दानत कोळ्यात पहावे. कोळ्यातला पोरगा तिकडे विजय झाला, एक दर्जेदार पैलवान
ए वस्ताद वस्ताद जरा.
प्रकाश सरगर वस्तादांचा पट्टा.
पुंडलिक आलदर व रमेश पाटील यांच्याकडून कुस्तीसाठी पाच हजार रुपयाची देणगी आल्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचे सहर्ष स्वागत सुस्वागतम.
रणजित आगलावे आटपाडी आणि पैलवान संतोष येरकर सांगली. चला लावा कुस्ती दादा वस्ताद. हनुमान निकम, कुमार नायक नवरे वाकरे आणि गणेश चव्हाण निमगाव. चला बापू भोसले खवासपूर पंच म्हणून आखाड्यामध्ये या.